नमस्कार मित्रांनो, Shanikrupa agro industries plot number E सतरा एम I D C बारामतीत आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक chaff cutter जे म्हणजे मुरघास बनवण्यासाठी जे लागतं तर ते chaff cutter आपण देत आहोत. तर आपले हे सन्मानित ग्राहक साहेब, नाव सांगा तुमचं.
अनिल मनोहर राणे.
आपल्या इथं जवळच पुणे जिल्ह्यातच देत आहोत मशीन आपण मित्रांनो. आणि हे जे chaff cutter आहे मित्रांनो, हा ट्रॅक्टरवर चालणारा chaff cutter आहे. ह्याच्यामध्ये साधारणतः मॉडेल येतात, छोटं एक मॉडेल, छोटं जर तुमचं ट्रॅक्टर असेल तर छोट्या ट्रॅक्टरला पण चालण्यासाठी पट्टीवरचं chaff cutter येतं किंवा आपल्याकडे भरपूर मॉडेल आहेत. मी साधं chaff cutter. साहेब, मशीनचे तुम्हाला क्वालिटी वगैरे कसं वाटलं? मशीन तुम्ही बघितलं चांगलं.
चांगली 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 चांगली.
आणि रेट वगैरे कसे वाटले साहेब? म्हणजे आपण जर कम्पॅरिझन म्हणजे रेट मित्रांनो एकदम मशीनची क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
बरे आहेत बरे आहेत. हां.
चार लाट्यामध्ये मशीन आहे आणि हे मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं गव्हर्नमेंट सबसिडीसाठी मान्यता प्राप्त आहे. आणि ह्याला साधारणतः आपण जर पाहिलं तर आपण लोन सुविधा पण करून देतो. हे महाराष्ट्रात फक्त आपण शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये लोन सुविधा आणि एक्सचेंज सुविधा पण आपल्याकडे आहे. लोन सुविधा आहे, एक्सचेंज सुविधा आहे आणि गव्हर्नमेंट सपोर्ट सबसिडीसाठी पण अपलोड आहे. असे तिन्ही फायदे एकाच मशीनवर आपण आपल्या इथं शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये देत असतो. तर तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला ह्या चाप कटरबद्दल माहिती, आमच्याकडे सर्व प्रकारचे chaff cutter आहेत. समजा तुमच्याकडे छोटा तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्डचा chaff cutter हवा असेल किंवा तुम्हाला साधारणतः जर मोठे chaff cutter हवे असतील आणि ट्रॅक्टरवरचे chaff cutter असतील किंवा हार्वेस्टर हवे असतील तर सर्व आपल्याकडे एकाच ठिकाणी उपलब्ध असतात. तर हा जो chaff cutter आपण दिलेला आहे एकदम हेवी ड्युटी दिलेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकता चाशी एकदम हेवी आहे. इथं आपण अटॅच केलेला आहे, आपण ह्याला ट्रॅक्टरला अटॅच केलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता हा जो चाशी दिलेला आहे एकदम हेवी ड्युटी चाशी आहे, जेणेकरून तुमचा ग्राउंड क्लिअरन्स ग्राउंड क्लिअरन्स पण तुमचा एकदम बेस्ट आहे. इथं एक आउटलेट दिलेलं आहे आपण. जर तुम्हाला माल जर समजा खाली टाकायचा असेल तर तुम्ही इथं माल खाली पण टाकू शकता. जर तुम्हाला वाटलं माल डायरेक्ट ट्रॉलीमध्ये भरायचा आहे तर तुम्ही डायरेक्ट माल ट्रॉलीमध्ये भरण्यासाठी सुविधा दिलेली आहे. जर तुम्हाला हाईट कमी करायची असेल तर तुम्ही इथून जे हे नट काढले तर तुम्ही हाईट पण कमी करू शकता. आणि हे जर तुम्हाला ओपन करायचं असेल तर इथून आपण नट काढल्यानंतर ब्लेड वगैरे तुम्हाला काही चेंज करायचे असतील, काय करायचं असेल तर इथून तुम्ही ओपन करून तुम्ही हे करू शकता. दुसरी गोष्ट इथं मित्रांनो तुम्ही बघितलं तर एकदम हेवी ड्युटी बेल्ट दिलेले आहेत, एकदम सपोर्ट. ज्याने काय होतं की ट्रॅक्टरवर तुम्ही ज्यावेळेस ब्लेडचा तुमचा बेल्टचा सपोर्ट असतो चांगला, त्यावेळेस तुमच्या ट्रॅक्टरवर म्हणजे चाप कटरवर लोड येत नाही. तुम्ही साहेब पाहिलं की chaff cutter ज्यावेळेस तुम्ही ट्रॅक्टर बंद केला त्यावेळेस पण chaff cutter किती वेळ फिरत होता?
बराच वेळ फरक होता.
कारण मित्रांनो ह्याच्यामध्ये आपण फ्लायव्हील दिलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. आतमध्ये एक फ्लायव्हील दिलेलं आहे, एकदम हेवी ड्युटी फ्लायव्हील आहे, जेणेकरून तुमच्या ट्रॅक्टरवर लोड येत नाही.
हं.
आणि ह्याच्या आतमध्ये पण एक फ्लायव्हील आहे ज्याला आपण ब्लेड जोडलेले आहेत, त्याच्यामुळे ट्रॅक्टरवर लोड येत नाही.
हं.
कमी आरपीएम कमी डिझेल खपतवर तुमचा ट्रॅक्टर परफॉर्मन्स का करतो आणि मशीन आपलं एक बेस्ट का चालतं, तर इथं एक फ्लायव्हील दिले ना, आतमध्ये पण फ्लायव्हील दिले, त्याच्यामुळे त्याच्या तुमचा ट्रॅक्टरचा परफॉर्मन्स एकदम बेस्ट होतो. इथं जोडण्यासाठी शाफ्ट दिलेला आहे. तुम्ही इकडं स्टँड जर बघ पाहिले आपण तर दोन स्टँड आपण दिलेले आहेत इकडं, कारण बऱ्याच कंपन्या काय करतात एकच स्टँड देतात, त्यामुळे मशीन अनबॅलन्स होतं, मशीनचं वेट एका साईडला जातं.
हं, हं.
पण आता आपण हे दोन्ही हे दिलेले आहेत, त्याच्यामुळे मशीन तुमचं बॅलन्स होतंय.
दुसरी गोष्ट मित्रांनो, जर तुम्हाला इथं ह्या साईडला तुम्ही बघू शकता हंडी एकदम हेवी ड्युटी हंडी दिलेली आहे आणि हा तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्ड गिअर तुम्हाला ह्याच्यामध्ये दिलेला आहे साधारणतः. आणि ह्या साईडला जर पाहिलं तर आपण चार लाट्या दिलेल्या आहेत, एकदम हेवी ड्युटी लाट्या आहेत आणि ह्या फ्लेक्झिबल आहेत. जसं तुम्हाला ह्याच्यामध्ये लॉक नट वगैरे काय असं नाही की ज्यामुळे तुमचं तुट शाप तुटण्याची ह्याच्यात चान्सेस खूप कमी आहेत. आणि जर तुमची चाराचं कटिंग कसं करायचं त्यानुसार तुम्हाला इथं ऍडजस्टमेंट दिले, जसं तुम्हाला चाराची कटिंग करायची तसं त्यानुसार तुम्ही इथं ऍडजस्टमेंट करू शकता. मित्रांनो दुसरी गोष्ट तुम्ही जर बघितलं इथं पुढे जर बघितलं तर हे ग्राउंड जर डिस्टन्स जर बघितलं, विड्थ जर बघितली आपण तर विड्थ एकदम चांगली दिलेली आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता इथं प्रेशर प्लेट तुम्हाला दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही प्रेशर ऍडजस्ट करू शकता. आणि खाली जर पाहिलं ह्याला तर ह्याला हेवी ड्युटी सपोर्ट दिलेला आहे, जेणेकरून ह्याच्यावर जरी लोड जरी पडला तुमचा तर ते हा पत्रा वाकू नये म्हणून ह्यासाठी तुम्हाला हेवी ड्युटी सपोर्ट दिलेला आहे. इथं ह्या साईडला तुम्ही बघू शकता इथं रोलर दिलेला आहे. हा जो रोलर आहे तुम्हाला मित्रांनो तर हा रोलर ऍडजस्टेबल आहे, जसं पाहिजे तसं तुम्ही ऍडजस्ट करू शकता, कमी जास्त जसं तुम्हाला रिक्वायरमेंट आहे तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्याची पाठीमागं तुम्हाला जसे हे पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ऍडजस्ट करू शकता. हे तर तुम्ही बघू शकता घास जबारी तुमची दिलेली आहे, एकदम जबरदस्त दिलेली आहे. ह्याच्यामध्ये इकडे तुम्ही जर पाहिलं तर हे चार लाटेचे चार तुमचे पॉईंट दिलेले आहेत तुम्हाला ह्याच्यामध्ये. आणि चाशी जर बघितली तर हेवी ड्युटी मित्रांनो चाशी दिलेली आहे. आणि टायर पण एकदम साईज बेस्ट साईज दिलेली आहे. तिथं सहा सोळाचे टायर दिलेले आहेत, ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला एकदम चांगला राहील. आणि मित्रांनो जर तुम्हाला वाटलं की ह्या साईडला तुम्हाला हे पाहिजे तर तुम्ही इथून पण तुम्ही माल जर तुम्हाला बाहेर काढायचा असेल तर इथून पण तुम्ही सहज माल इकडे फेकू शकता. तिथे एक खालच्या साईडला एक पॉईंट दिला, असे तीन पॉईंट दिलेले आहेत मशीनला. आणि हे जे मशीन आहे हे गव्हर्नमेंट सबसिडीसाठी अप्रूव्ड आहे. तर तुम्हाला जर मशीन ह्या मशीन बघायच्या असतील तर ह्या सर्व प्रकारच्या मशीन आहेत आपल्याकडे. बाकीच्या पण हेवी ड्युटी chaff cutter आहेत आपल्याकडे, एकदम हेवी ड्युटी chaff cutter आहे. टोका म्हटलं तर टोका आहेत. जर हे छोटे chaff cutter पाहिजे असेल तुम्हाला तर मग छोटा chaff cutter आहेत. अशा प्रकारचे सर्व chaff cutter आपल्याकडे दिलेले आहेत. तर जर तुम्हाला हे मशीन हवं असेल तर तुम्ही शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट द्या आणि आपले हे जे सन्मान्य ग्राहक आहेत त्यांच्याकडनं आपण डेमो व्हिडिओ पण घेऊया. आपल्याकडे पण काही डेमो व्हिडिओ आहेत तर त्यांचा फीडबॅक आपण घेऊया. आणि जर तुम्हाला जर असं मशीन हवं असेल तर तुम्ही Shanikrupa agro industries plot number E सतराला एकदा भेट द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना chaff cutter आज म्हणजे एक साईड बिझनेस म्हणून आणि घरगुती वापरासाठी जर पाहिलं तुम्ही तर एकदम ह्या मशीनची अत्यंत गरज आहे. सगळ्यात महत्त्वाचं या मशीनला गव्हर्नमेंट सबसिडी आहे. दुसरी गोष्ट ह्या मशीनला आपण एक्सचेंज कोणतेही तुमचे जुने chaff cutter असतील तर ते सर्व जुने chaff cutter आपण ह्या मशीनला एक्सचेंज करतो. आणि सर तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट लोन सुविधा, कारण बऱ्याच लोकांना मशीन घ्यायचं असतं पण लोन सुविधा उपलब्ध नाही. पण सर्वात महत्त्वाचं आपल्याकडे ह्या मशीनला लोन सुविधा उपलब्ध आहे. जर तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. त्यांच्या भावी व्यवसायाला शनिकृपा ॲग्रो तर्फे शुभेच्छा. आणि मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.